दुष्काळाने हतबल झालेल्या जनतेला काहीसा दिलासा द्यावा या हेतूने कोपरगाव येथील संजीवनी युवा फाउंडेशनने सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. सर्वसामान्य कुटुंबातील एकेचाळीस मुला-मुलींचे विवाह येथे अगदी थाटामाटात पार पडले. राज्यातील शेतकरी सध्या दुष्काळाने होरपळून निघाला आहे. आपल्या मुला-मुलींचे लग्न करायचे कसे अशी चिंता त्याला लागली आहे. अगोदरच शेतीमुळे कर्जाच्या खाईत लोटलेल्या शेतकऱ्यांना आपल्या मुला-मुलींच्या लग्नासाठी आणखी कर्जाचे ओझे व्हायला नको या भावनेतून कोपरगाव येथे संजीवनी युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या शाही विवाह सोहळ्यात हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाजातील एक्केचाळीस विवाह संपन्न झाले. गोरगरीब आहे, त्यामुळे त्याच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. या विवाह सोहळ्यात मुलींचे कन्यादान करून दुष्काळग्रस्तांना मदत करून मिळालेला आनंद सर्वात मोठा असल्याचं आमदार स्नेहलता कोल्हे यांनी म्हटलंय.
इथे जे काही जोडपे विवाहबद्ध होतात यांना फक्त आर्थिक अडचण असाच एक विषय नाही, तर बऱ्याच जणांना पितृछत्र हरपलेलं असतं, मातृछत्र हरपलेलं असतं आणि कोणी विवाह करावा, हे कोडकौतुक कोणी करावं, तर हे समाजामध्ये सगळेजण आपण एकत्र आलो तर निश्चित त्यांची जी काही कोपरा आहे मनामध्ये दुःखाचा, तर त्याला एक फुंकर बसते आणि एक आशीर्वाद त्यानिमित्ताने सगळ्यांचे संत महंतांचे आशीर्वाद मिळतात. अनेक संत महंत इथे आशीर्वादासाठी येतात. आवर्जून सर्व पक्षातील सर्व क्षेत्रातील मंडळी या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात. मागच्या वर्षी एकतीस विवाह.
Kopargaon.